चला मित्रांनो, लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता मळ्यात आलेलो आहे. लाईन चालू करूया, त्याचा लाईव्ह तुम्हाला दाखवत आहे आपल्या मळ्या मळ परिसर. हे बाय समजा पाणी मग. हे बघा, ही आपली विहीर फुल भरलेली पाणी. हे बाई चिमण्यांची कुठे. बघा विहिरीत पाणी किती आपल्या. आता पाणी भरायसाठी आपण चालू केलेली आहे मोटर घरी. हे बाई पावसानं समजा गावात वाढलं, पाऊस जास्त असल्यामुळे. हे बाई आपला आंबा विहिरीचा मोठा, किती मोठा आंबा आहे बा. आंब्या झाड तरी निम्मं वटून गेले, पडले बऱ्यापैकी. एकदम जुना आंबा आहे. ही उंबऱ्या झाड आले विहिरीमध्ये. तुम्हाला इकडे दाखवतो पिकातनी पाणी. ही आपला पहिला पाण्याचा कुंड, बैल पाणी पाजासाठी कुंड केलेला आहे. ही विहीर इथं गवतामुळे दिसून येत नाही, समजा गवत वाढलं इथं पाऊस जास्त असल्यामुळं. चला तुम्हाला दाखवतो आता पिकातनी पाणी समजे. आपल्या इकडे परिसर तुम्हाला दाखवतो. हे बा इकडं आपली केळी, देशी केळी आहेत.
हे बाई जांभळी झाड, देशी जांभळ आहे. हे बाई आंब्या झाड बा किती मोठा बोडका आहे, देशी आंबा. हे बा समजा केळीतनं पाणी जाय. हे बाई रान वाटणी पिकातनी पाणी समधी बा पिकं पडली समधी पाण्यात. शेतकऱ्याचं नुकसान बा किती कितीतरी <coughs> खर्च केलेला शेतकऱ्यांनी. हे बाई केळी, केळीला घड आलेला आहे. ही आमचा चेंबूर चार इंची, ही पायपा. हे बाई समजा मकतनं पाणी जाय. केळीला तेवढं काय होत नाही बा, किती बी पाणी असू दे, पण मका लगेच आता आपली कणस बघूया कवडी येते का कशी. ही कडेची झाडाखाली मका असल्यामुळे बारकी कणस आहे तिकडं, आतल्या साईडला बघ मोठी कणस आहे. शी सीताफळा झाड आहे. त्या साईडला देशी शेवगा आहे आपला, तर बा ती शेवगा आहे तिकडं देशी. या बाई आमचा परिसर. ते आंब्याचं झाड, ही जांभळीचं आणि केळी. बघा शेतकऱ्यांचं किती नुकसान आहे. हे अशी आता पिकं पाण्यात दोन महिने पाणी हटत नाही. हे शेतकऱ्यांचं नुकसान बघा. ही पिकं अशीच रानात कुसते ती. ह्या पिकासाठी खर्च लय केलेला शेतकऱ्यांनी, मेहनत बी घेतलेली आणि खर्च बी. शेतकऱ्यांसाठी जरा लाईक करा तुम्ही मित्रांनो. लाईक केलं नाही तुम्ही कुणी एवढं. चोवीस जण बघताय पण लाईक एकच झालेलं लाईक. <clears throat> आपला शेतकऱ्यांचा संघर्ष बघा. शेतकऱ्यांसाठी लाईक करा.
आता तुम्हाला मसोबा देऊळ दाखवतो आमचं. हे बाय, ही मसोबा देऊळ आहे. ही पाव पावसामुळे पाजऱ्यामुळे बघा समजा हे झाले. हे बघा, मग कधी समजे पाणी जाय. हे बाई, पाणी कसं वाहतंय पिकात, त्या पिकात नाही, ह्या पिकात बांधावरनं. चला आता आपण हळूहळू घरी जाऊया. पाण्यातनं तुम्हाला दाखवतो जागोजाग. ह्या बाई, पिकातनं पाणी समजे. हे बाई, समधी शेतकऱ्याची पिकं बघा झाली पाण्यात. ही नळाचा फाटा चालले, पाणी चाललंय एका साऱ्यातनं. समजा मकतनं पाणी जाय. ही शेतकऱ्यांचा संघर्ष असा असतो, म्हणजे असं द म मतानं उत्पन्न निघत नाही त्याशी. हे असा संघर्ष करून इकडे लागते, संघर्षाला झुंजायला लागते. काय काय वेळेस अशी पिकं पाण्यात सोडायला लागते ती. ही अशी उभी पिकं पाण्यात सोडून द्यायला लागते. आता हे पीक पाण्यात सोडलेलं आहे बा, ह्याचा काय सुद्धा फायदा होत नाही. चला पुढे आता आपण चिंचचं तुम्हाला झाड दाखवतो आणि तालीतलं पाणी आमच्या. तेव्हा ते साईडला चिंच झाड आहे मोठं. हे बघा, हे तुरी पेरली आहे, पाण्याने गेले पाक. ह्या चिंचला चिंचा किती आहे बघा नुसतं बा, गस किती आहे. चिंचल चिंचाच.
हे बघा चिंचा. ज्या वर्षी चिंचा जास्त असतात त्यावेळेस जास्त पाऊस असतो. हे बघा औंधा चिंचा किती आहेत. आणि ज्यावेळेस आंबा जास्त असतो ना तेव्हा पाऊस कमी असतो. औंधा बघा चिंच गस किती आहेत. ही पहिली जुनी माहिती आहे शास्त्रीय ज्ञानाची. चला आता आपण पुढे जाऊया, त्या मोठ्या चिंचपाशी जाऊया. तर त्या चिंचकडे जायचं आपल्याला. हे बघा पाणी किती वाहते रानात. विहीर पाण्यामध्ये, विहिरीभोवती समजा पाणीच. लाईक करा <clears throat> आपल्या चॅनलवरती लाईक करा. हे बघा ही शेतकऱ्यांचा संघर्ष असा आहे. आता हे आपण मोठ्या चिंचपाशी आलेलो आहे. चपल्या धुवून घेतो पाण्यात आता, चिखलानं भरल्या चपल्या. हे बघा ह्या मक्कातनं पाणी. शेतकऱ्यांची बघा मका कशी, मका उभा आहे का कशी पडली बघा मका समधी. ही समधी तुरीतनं पाणी. हे बघा चिंच झाड किती मोठं आहे बघा. तुम्हाला चिंच खालून आतलं झाड दाखवतो दाखवा समजा. चिंच पैसे जाऊ आपण ते आत. बघा कशी दिसते चिंच छत्रीगत. आपण कशी छत्री उघड उलगडतो ना त्याची.
हे बाई पाणी, हे बघा चिंच. का तिकडे त्या साईडला कपडे धुई चालू आहे, पाणी वाहते. चला आता आपण जाऊ पुढं.
बाय, उद्या भेटू म्हणा. बाय बाय बाय.
आता थोड्या वेळानं आपण आणखीन दुसऱ्या लाईव्ह बनवू. आता मला घरी जाऊन पाणी भरायचं आहे, लाईन चालू आपली आहे.
म्हणा म्हणा जरा. मी सांगते मागणं बोलाई आहे का नाही ना?
बाबा हे एक चिंच झाड आहे आपल्या, लय झाड आहे चिंचेचे. पाठीमागे एक एक आणि तिकडे पुढे एक झाड आहे.
काय जण शिव भेटतं, काय जण बोलत भेटतं.